तर ही मुंबईतली दृश्य आहेत. मुंबईमध्ये सुद्धा प्रचंड पाणी काही भागांमध्ये साचलेलं आहे. ही सायन गांधी मार्केट परिसरातले दृश्य, दोन ते तीन फुटांपर्यंत पाणी साचले. तर या साचलेल्या पाण्यातूनच बंद पडलेल्या गाड्या ही दुचाकी चालक घेऊन जातात. तर एक बसही इथे बंद पडलेली दिसते. परिसरातले नागरिकही आपल्या घरात पाणी येऊ नये यासाठी काळजी घेताना दिसतात. तर पंप लावूनही या भागातील पाण्याचा निचरा होताना दिसत नाहीये.
हो गया, हो गया, हो गया.
ही दादर परिसरातली दृश्य आहेत. तर ही कुर्ला एल बी एस मार्गावरचे दृश्य. इथे कार पाण्यात अडकलेली आहे, बंद पडली ही कार. तर इतर नागरिकही याच कमरे एवढ्या पाण्यातनं पुढे जाताना दिसत आहेत. कुर्ल्यातल्या एल बी एस मार्गावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.